नमस्कार, Suvarnas sewing चॅनलवर आज आपण बेचाळीस इंच छाती असलेल्या कुर्तीची कटिंग बघणार आहोत आणि ही कुर्ती आपण एका साडी पासून शिवणार आहोत. इथे मी कटिंग जरी बेचाळीसच्या मापाने केलं असलं तरी इतर मापांसाठी किती आणि कसं माप टाकायचं हे सुद्धा मी सोबतच सांगणार आहे. हा जो भरलेला पदर आहे त्याचा वापर आपण योकसाठी करणार आहोत. या अशा साड्या वापरून कंटाळा तर येतो, पण त्या जुन्या झालेल्या नसतात, तर त्यातून तुम्ही ही अशी एक सिंगल कुर्ती किंवा अखंड साडीतून अखंड ड्रेससुद्धा तयार करू शकता. एकाच साडीतून दुपट्ट्यासकट संपूर्ण ड्रेस कसा शिवायचा त्याचासुद्धा एक व्हिडिओ चॅनलवर आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. साडीचा ड्रेस आहे तर त्याला आपल्याला अस्तर लागेल, त्यासाठी हे मी दोन मीटर बटर क्रेपचं अस्तर घेतलं आहे, तुम्ही कॉटनसुद्धा घेऊ शकता. इथे या अस्तरवर मी पंधरा इंचाची घडी घालून घेतली आहे. तुमचा जितका सीट घेर असेल त्याचा चौथा भाग करायचा आणि त्यात तीन ते साडेतीन इंच मिळवून ही घडी आपण टाकून घ्यायची. आणि ही घडी घालून हे जे एक्स्ट्रा कापड राहतं ते मी आता कापून घेते. यानंतर घडीची बाजू आपल्याकडे ठेवायची आणि अशा पद्धतीने ह्या कपड्याची चार पदरी घडी घालून घ्यायची. फक्त ही घडी घालताना खालचा जो पदर आहे तो साधारण एक ते पाऊण इंच एक्स्ट्रा ठेवायचा, कारण मागच्या भागासाठी आपल्याला पाऊण इंच एक्स्ट्रा उंचीला कापड लागतं. आपली ड्रेसची उंची बेचाळीस इंच आहे, पण अस्तर आपण मेन फॅब्रिकपेक्षा उंचीला दोन तीन इंच कमीच ठेवतो. वरचा पदर जो उंचीला कमी आहे त्याच्यावर आपण शोल्डरचं माप टाकायचे. अंगावर जितकं शोल्डर आलं असेल त्याच्या अर्ध करून त्यात अर्धा इंच मिळवायचा आणि तितकं शोल्डर घ्यायचं. इथं आपण सोळाच्या अर्ध आठ आणि अर्धा इंच मिळवून साडेआठ शोल्डर घेतलं. जितकं शोल्डर घेतलंय त्याच्या अर्धा इंच कमी म्हणजे आठ इंच मी मुंडा खोली घेते. तुम्ही जर मागे पुढे गळा असणारी कुर्ती शिवत असाल तर शोल्डर आणि मुंडा खोलीची मापं वेगळी राहतील. गळा रुंदी आपण सव्वा तीन इंच ठेवणार आहोत. माप लहान असेल तर तुम्ही तीन किंवा पावणे तीन इंचसुद्धा ठेवू शकता. पाऊण इंच शोल्डर उतार दिलाय. छत्तीसपेक्षा लहान माप असेल तर अर्धा इंच शोल्डर उतार द्या. पुढच्या भागाच्या मुंढ्याचा आकार देण्यासाठी इथं सगळ्या मापांसाठी एक इंच आत घेऊन वरती तिरकं शोल्डरला जोडून घ्यायचं.
ह्या कोपऱ्यातून एक इंच घ्यायचं आणि पुढच्या मुंड्याचा जो खोल आकार असतो तो देऊन घ्यायचा. या रेषेवर छातीचा चौथा भाग अधिक अर्धा इंच लूजिंग घ्यायचं. इथे बेचाळीसचा चौथा भाग साडेदहा आणि अर्धा इंच लूजिंग घेऊन मी अकरा इंच घेतलं आणि त्याच्या पुढे एक इंच मार्जिन. त्याच्या एक साधारण साडेतीन ते चार इंच खाली सुद्धा सेमच माप टाकून घ्यायचं. यानंतर उभ्यामध्ये कमर उंची टाकून घ्यायची. कमर उंची सोळा इंच आहे, त्यामुळे सोळा इंचावर मी रेषा आखून घेतली. आणि ड्रेसची जी स्लिट किंवा कट आहे तो आपल्याला बावीस इंचावर पाहिजे, त्यामुळे तिथे पण एक रेषा आखून घेतली. ह्या रेषेवर जितकी कंबर असेल तिचा चौथा भाग करायचा आणि अर्धा इंच लूजिंगसाठी आणि अर्धा इंच टक्ससाठी असं एक इंच मिळवायचं. इथे कंबर चाळीस इंच आहे आणि त्यानुसार मी ही मापं टाकली आहेत. इथे सुद्धा मी मार्जिन एकच इंच ठेवलं आहे. या रेषेवर सीट घेराचा चौथा इंच अधिक अर्धा इंच लूजिंग आणि त्याच्या बाहेर एक इंच ठेवायचं. इथे सीट घेराचं माप शेहेचाळीस इंच आहे, त्याचा चौथा भाग साडे अकरा आणि अर्धा इंच लूजिंग घेऊन मी बारा इंच टाकलं आणि त्याच्या पुढे एक इंच घेतलं. आता खाली जेवढी घडी आहे तिथपर्यंत ही रेषा सरळ जोडून घ्यायची. तुम्हाला हे सीट घेरापासून अगदी सरळ ठेवायचं असेल तर तुम्ही तसंसुद्धा ठेवू शकता आणि मग त्याप्रमाणेच कमी घडी घेऊ शकता. इथं अंगावर मोजलेला मुंढा घेर एकोणीस इंच होता. एकोणीसच्या अर्ध साडेनऊ आणि अर्धा इंच लूजिंग असं मिळून इथे दहा इंच बरोबर आलेलं आहे. तुमचा जितका मुंढा घेर असेल त्याच्या अर्ध करायचं आणि अर्धा इंच लूजिंग मिळवायचं. हा तर झाला पुढच्या मुंढ्याचा खोल आकार. पण मागच्या मुंढ्यासाठी आपण ही जी सरळ रेषा आहे तिच्या बाहेर एक इंच घेऊन आकार देत असतो, म्हणजेच मागच्या मुंढ्याचा आकार थोडा उथळ असतो आणि हा आकार थोडा बाहेरच्या बाजूने आलाय, त्याच्यामुळे आपण आत्ता हे जर मोजून बघितलं तर पुढच्या मुंढ्याच्या घेरापेक्षा हे अंतर अर्धा ते पाऊण इंच कमी भरेल. त्यासाठीच आपण जो मागचा भाग आहे तो वरच्या बाजूला पाऊण इंच किंवा एक इंच एक्स्ट्रा ठेवत असतो. त्यामुळे ही रेषा सरळ वरपर्यंत वाढवून घ्यायची. पुढच्या भागासारखाच इथे सुद्धा पाऊण इंच शोल्डर उतार द्यायचा आणि आता शोल्डर शिवण्यासाठी अर्धा इंच सोडून आपण हा जर घेर मोजून बघितला तर तो बरोबर पुढच्या मुंढा घेरा इतकाच येईल. जशी आकृती आखली आहे त्यानुसार आपण हे कापून घ्यायचे. सीट उंची आणि कमर उंची ह्या दोन्ही रेषांवर नॉच मारून घ्यायचे. हा जो वरचा पदर आहे तो पुढचा भाग आहे आणि पुढच्या भागाचा खोल मुंढा आपण आता कापून घेतोय.
यानंतर मागच्या भागावर आपल्याला टक्सची मापं टाकायची आहेत. कमरेचा जो नॉच दिला होता तिथे बरोबर अशी रेषा आखून घ्यायची. मार्जिनच्या बाजूने दोन ते अडीच इंच सोडून द्यायचं आणि हे जे उरलेलं अंतर आहे त्याचा बरोबर मध्य काढून तिथे आपण टक्स द्यायचा आहे. या रेषेच्या पाच इंच वर आणि पाच इंच खाली असा मी टक्स घेणार आहे. मी स्क्रीनवर दाखवलं आहे त्या पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा ही मापं छापून घ्यायची. या पद्धतीने जमत नसेल तर पाहिजे तर तुम्ही सरळ हा भाग उलट करून घडी घालू शकता आणि दुसऱ्या बाजूला जो छाप उमटेल त्याच्यावर आपण टक्सचं माप टाकू शकतो. मागच्या आणि पुढच्या दोन्ही भागांच्या अस्तराचं कटिंग झालेलं आहे. बाहीला अस्तर लावायचं नाही आहे, त्यामुळे ती मी डायरेक्ट मेन फॅब्रिकवरच कापेन. यानंतर आपली जी साडी आहे तिच्या वरच्या भागाचे काठ थोडे बारीक होते, ते मी काढून टाकले. तुम्हाला जर उंची कमी पडते असं वाटत असेल तर तो वरच्या बाजूचा काठ आहे तो आपण खाली जोडू शकतो, पण इथं मला जेवढी पाहिजे तेवढी उंची बरोबर आहे. अस्तरची जेवढी घडी घेतली होती तेवढीच ह्याची सुद्धा घडी घेऊन मी कापून घेतलं होतं. मेन फॅब्रिकवरती आधी मागचा भाग कापून घ्यायचा आणि ह्यानंतर अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही मी एकमेकांना फेविकॉलने चिकटवून घेतलं. तुम्ही डायरेक्ट शिवताना मशीनवर सुद्धा जोडू शकता. आता हा दुसरा भाग सुद्धा सेम पंधरा इंचाची घडी घातली आणि कापून घेतला. पुढचा भाग उंचीला पाऊण इंच कमी होता, त्यामुळे इथे पाऊण इंचावर एक रेषा आखून घ्यायची आणि तिथून खालीच पुढच्या भागाचं अस्तर टाकायचं. हे हलू नये म्हणून तुम्ही ह्याला पिनासुद्धा लावून घेऊ शकता. हे सुद्धा मी आहे तसंच कापून घेतलं आणि त्यानंतर दोन्ही भाग फेविकॉलने एकमेकांना जोडून घेतले. ह्यानंतर बाही डायरेक्ट मेन फॅब्रिकवरच कापूया. बाहीची लांबी आपल्याला साडे चौदा इंच पाहिजे. जितकी लांबी आहे त्यात एक इंच मिळवून उंची घ्यायची. बाहीचा जो वरचा दंडघेर असतो त्याच्या अर्ध करायचं, अर्धा इंच लुझिंग द्यायचं आणि त्याच्या पुढे एक इंच मार्जिन. इथं दंडघेर पंधरा इंच होता, त्यामुळे त्याचं अर्ध साडेसात, अर्धा इंच लुझिंग आणि एक इंच मार्जिन असं मी इथं नऊ इंच घडी घेतली. साईज मोठी आहे त्यामुळे चार इंच मुंडाखोली घेतली आहे. चौतीस छातीपर्यंत तीन इंच मुंडाखोली घ्या आणि चाळीसपर्यंत साडेतीन, त्याच्या पुढे चार इंच. बाहीचा खालचा दंडघेर आहे बारा, त्याच्या अर्ध घेतलं सहा, अर्धा इंच लूजिंग साडेसहा आणि त्याच्या पुढे एक इंच मार्जिन. तुम्ही तुमची बाही जिथं संपते तो दंडघेर जितका असेल त्याच्या अर्ध करा, त्यात अर्धा इंच लूजिंग आणि एक इंच मार्जिन मिळवा.
बाही कापून झाल्यानंतर घडीवर मध्यभागाचा नॉच असतो तो आठवणीने घ्यायचा. आता ह्या दोन्ही बाह्यांची बरोबर उलट बाजू आतमध्ये ठेवून मी ह्या दोन्ही एकमेकांवर ठेवून घेतल्या आणि त्यानंतर पुढच्या मुंड्याचा खोल आकार कापून घेतला. वरच्या बाजूला जे पातळ काठ होते ते मी ह्याला खाली जोडणार आहे. लावताना काठ उलट बाजूने लावायचे आणि वरच्या बाजूला उलटवून घ्यायचे. कटिंगची पद्धत समजली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता आपण पुढच्या बाजूला जो योक लावणार आहोत त्याच्यासाठी आपली जी गळा रुंदी आहे तिच्यापेक्षा दोन ते अडीच इंच एक्स्ट्रा कापड घ्यायचं. इथं गळा रुंदी सव्वा तीन आहे, त्यामुळे मी साडेपाच इंच रुंदी घेतली आहे आणि आपली कमर उंची आहे सोळा इंच, त्यामुळे जितकी कमर उंची असेल तितकीच ह्या कॅनव्हासची उंची घ्यायची. हे कॅनव्हास घडी घालून साडेपाच इंच आहे. खालच्या बाजूला साधारण दोन ते अडीच इंच अलीकडे यायचं आणि हे तिरकं जोडून घ्यायचं. मी योकला साधारण निमुळता चौकोनी आकार देते, त्यामुळे मी अशा पद्धतीने घेतलं. तुम्हाला गोल आकाराचा योक कापायचा असेल तर तुम्ही त्याप्रमाणे कापू शकता. गळ्याला जसा आपण गोल, चौकोनी, पंचकोनी आकार देतो तसाच ह्या योकला सुद्धा पाहिजे तसा आकार देऊ शकतो. आपली जितकी गळा रुंदी असेल तितकी इथे टाकून घ्यायची. यानंतर पुढचा गळा आपल्याला जितका पाहिजे असेल, जो इथं आपल्याला सात इंच पाहिजे त्यात अर्धा इंच मिळवून गळा लांबी टाकायची आणि त्यानंतर आपल्याला जो कोणता गळ्याचा आकार द्यायचा असेल तो आखून घ्यायचा. वरती ही अर्धा इंचाची पट्टी ठेवायची. थोडक्यात आपण गळा जोडण्यासाठी ज्या पद्धतीने कॅनव्हास कापतो तशाच पद्धतीने हे कापायचे. फक्त हा योक असल्यामुळे आपण त्याचा आकार थोडा जास्त ठेवला आहे एवढाच. हे जोडताना सुद्धा आपण ज्या पद्धतीने गळा जोडतो त्याच पद्धतीने जोडायचं असतं. फक्त अस्तरच्या म्हणजे उलट बाजूने शिवून बाहेरच्या बाजूला उलटवून घ्यायचं. ह्याच्यानंतर हे कॅनव्हास इस्त्रीने आपण ह्याच्यानंतर ह्या कॅनव्हासची जी चमकणारी बाजू आहे ती पदरावर उलट बाजूला ठेवायची आणि तिच्यावर इस्त्री फिरवून हे चिकटवून घ्यायचं. चिकटवल्यानंतर आपला हा जो आकार आहे त्याच्या बाहेर पाव इंच फोल्ड करण्यासाठी एक्स्ट्रा ठेवायचं आणि हे आतल्या आकारानुसार कापून घ्यायचं. एकदा अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकांना जोडून घेतलं की त्यानंतर आपण कोणताही इतर साधा ड्रेस शिवतो त्याच पद्धतीने हा ड्रेस शिवायचा असतो. फक्त हा योक ड्रेसला कसा जोडायचा ते मी इथे तोंडी सांगितलं, कारण योक कसा शिवायचा त्या भागाचं शूटिंग झालंच नाही. पण मी दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये संपूर्ण ड्रेस कसा शिवायचा आणि हा योक कसा जोडायचा हे सांगितलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्यात वरती देईन आणि ह्या व्हिडिओच्या शेवटीसुद्धा देईन. मागच्या भागाला आपण इथे बंद गळा ठेवणार आहोत.
इथं गळा रुंदी जितकी असेल तितकी घ्यायची. मी सव्वा तीन इंच घेतली आहे आणि मागचा गळा अडीच इंच पाहिजे, त्यामुळे त्यात अर्धा इंच मिळवून तीन इंच घेतला. गळ्याच्या आकाराच्या बाहेर एक इंचावर अजून एक रेषा आखायची आणि त्याच्यावरच कापून घ्यायचं. हा मध्यभागाचा नॉच आहे. यानंतर कापड उलट करून दुसऱ्या बाजूला सुद्धा हा आकार छापून घ्यायचा. डेली यूजच्या साध्या साडीचा सुद्धा आपण अशा पद्धतीने असाच ड्रेस शिवू शकतो. संपूर्ण ड्रेस कसा शिवायचा आणि हा योक कसा जोडायचा तो व्हिडिओ तुम्ही आता स्क्रीनवर क्लिक करून बघू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.